31/3/2024 रोजी आम्हाला चिखली परिसरातील मोरेवस्ती येथील चिंचेचा मळा या परिसरामध्ये कोणीतरी अवैधरित्या घरगुती वापराचे गॅस सिलेंडरचा साठा केल्याची माहिती मिळालेली होती. माननीय पोलिस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेब यांनी हद्दीमध्ये धोकादायकरित्या गॅस सिलेंडरचा कोणी साठा करत असेल, त्याचं रिफिलिंग करत असेल, यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशास अनुसरून आम्ही चिंचेचा मळा शिवपार्वती सोसायटीच्या शेजारी असणाऱ्या एका गोडाऊनवरती रेड केली. या रेडमध्ये आम्हाला त्या ठिकाणी 47 वेगवेगळ्या प्रकारचे गॅस सिलेंडर मिळून आले आणि ते गॅस सिलेंडरचं हँडलिंग करणारा जो माणूस होता मयूर सेगावकर याला आम्ही ताब्यात घेतलं. तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की गॅस रिफिलिंगचा यापूर्वी व्यवसाय करणारा व ज्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असणारा इसम अजय जैन हा तो व्यवसाय चालवत असल्याचं आम्हाला लक्षात आलं. त्यानुसार आम्ही मयूर सुनील शेगावकर याला अटक केलेली आहे आणि तपासामध्ये यांनी हे गॅस सिलेंडर कुठून आणले, त्याचप्रमाणे सार्वजनिक लोकवस्ती असणाऱ्या भागामध्ये असा धोकादायकरित्या व्यवसाय करत असल्यामुळं त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 183/2024 कलम 285 286 IPC with Essential Commodities Act 1955 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. अटक आरोपी हा सध्या पोलिस कोठडीत असून पाहिजे आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत.
एकूण किती आरोपी आहेत या गुन्ह्यामध्ये?
या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत निष्पन्न झालेले 2 आरोपी आहेत, परंतु त्यांनी हे जे गॅस सिलेंडर भरलेले आणलेले होते ते कुठून आणले, कशा पद्धतीने आणले याबाबतचा तपास आम्ही करत आहोत.